Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा अजूनही सुटलेला नाही. काँग्रेसनं श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर केली आहे आणि त्यांचा प्रचारही सुरू झालाय. दुसरीकडं महायुतीमधून विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी अस्तित्वाची लढाई समजून उमेदवारीवर पक्का दावा केलाय. तर हातकणंगलेमधून महाविकास आघाडी किंवा महायुतीमधून अजूनही अधिकृत उमेदवार जाहीर झालेले नाहीत. खासदार धैर्यशील माने यांच्याऐवजी हातकणंगलेमधून शौमिका महाडिक यांचं नाव सध्या उमेदवार म्हणून चर्चेत आहे. अगदी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर सुद्धा शौमिका महाडिक लोकसभा निवडणूक रिंगणात दिसल्या तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. पण दोन्ही मतदारसंघात विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारली तर बंडखोरी होणार का आणि त्या उलट विद्यमान खासदारांना उमेदवारी मिळाल्यास महायुतीला फटका बसणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राज्यातील आणि देशातील अनेक ठिकाणच्या उमेदवारांची नावं जाहीर झाली असली तरी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांना Kolhapur आणि हातकणंगले मात्र पेचात टाकणार आहे. Kolhapur आणि हातकणंगलेच्या विद्यमान खासदारांबद्दल जनतेमध्ये नाराजीचा सूर असल्याची चर्चा होती आणि आहे. बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर या दोन्ही जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडे आहेत. दुसरीकडे भाजपनं अबकी बार चारसो पारचा नारा दिलाय. त्यामुळं लोकसभेची प्रत्येक जागा कशी निवडून येईल याकडं भाजपचे वरिष्ठ नेते बारकाईनं बघत आहेत. अशा परिस्थितीत विद्यमान खासदारांबद्दलची नाराजी चालणार नाही असं म्हणणारा भाजपचा एक मोठा वर्ग आहे. तर त्याचवेळी विद्यमान खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने या दोघांनीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडं उमेदवारीसाठी जणू हट्ट धरलाय. त्यासाठी अगदी इमोशनल ब्लॅकमेलिंगपासून ते नव्यानं केलेल्या सर्वेच्या अहवालाचाही वापर केला जातोय. त्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही दोन्ही जागांवरचा हक्क सोडायला तयार नाहीत. लोकसभेला दोन जागा सोडणं म्हणजे विधानसभेच्या आठ ते दहा जागांवर पाणी सोडण्यासारखं आहे. त्यातून पुन्हा ठाकरे गटाकडं घरवापसी होऊ शकते अशी भीती शिंदे गटाला आहे. त्यामुळंच Kolhapur आणि हातकणंगलेमध्ये शिंदे गटानं उमेदवारीवर पक्का दावा ठेवलाय. त्यातून जिल्ह्यातील मंडलिक गटाची ताकद लक्षात घेऊन संजय मंडलिक यांनाच पुन्हा उमेदवारी देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. पण हातकणंगले मतदारसंघात मात्र बदल होऊ शकतो. शक्यतो कमळ चिन्हावर, अगदीच वेळ आली तर धनुष्यबाण चिन्हावर शौमिका महाडिक निवडणूक रिंगणात उतरल्या तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. शिवाय महायुतीकडून हातकणंगलेमध्ये कुणाला उमेदवारी मिळते यावर महाविकास आघाडी लक्ष ठेवून असून त्यानंतरच राजू शेट्टींना बिनशर्त पाठिंबा द्यायचा की स्वतंत्र उमेदवार उभा करायचा हे महाविकास आघाडी ठरवू शकते.
कोल्हापूरमध्ये काँग्रेसकडून श्रीमंत शाहू छत्रपती यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. सोशल मीडिया आणि मोबाईल कॉलद्वारे शाहू महाराजांचा प्रचारसुद्धा सुरू झालाय. तर हातकणंगलेत सगळेच पक्ष अजूनही चाचपणी करतायत. विद्यमान खासदारांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांच्याकडून बंडखोरी झाली तर नेमका फायदा कुणाला होईल, कुणाला फटका बसेल? विद्यमान खासदारांनाच उमेदवारी दिली तर भाजपला मानणारा वर्ग त्यांना मतदान करेल का? महाविकास आघाडीतील एकी कायम राहणार का? अशा अनेक मुद्द्यांच्या आधारे Kolhapur आणि हातकणंगलेमधील उमेदवार ठरणार आहेत. मात्र येत्या दोन दिवसात उमेदवार जाहीर होणं राजकीयदृष्ट्या आणि मतदारांच्या दृष्टीनंही आवश्यक आहे. तरच या दोन्ही मतदारसंघातील खरी राजकीय लढाई स्पष्ट होईल.